कुणाच्याही सात पिढ्या खाली आल्या, जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी केली जाणार नाही. मुंबईकर सुज्ञ आहे, त्यांना काम पाहिजे, खड्डेमुक्त प्रवास पाहिजे, प्रदूषणमुक्त प्रवास पाहिजे. या ठिकाणी त्यांना एस टी पी पाहिजे, मेट्रो पाहिजे. काय दिलंय तुम्ही? मी मुख्यमंत्री असताना खड्डेमुक्त रस्त्याचं, कॉन्क्रीटचं रस्त्याचं काम चालू झालं. मेट्रोला तुम्ही स्टे दिला, काय केलं तुम्ही? तुम्ही एकतरी काम दाखवा. ओसीचं वीस हजार इमारतींना ओसी आम्ही महायुतीने दिल्या, माझ्या नगरविकास विभागाच्या गृहनिर्माण विभागाच्या माध्यमातून. पगडीमुक्त मुंबई करण्याचं धोरण आम्ही घेतलं, रिडेव्हलपमेंटचे आम्ही घेतले, क्लस्टरचे निर्णय घेतले, बंद पडलेले मेट्रो आम्ही सुरू केले. काय एक तरी काम सांगा. मुंबईकर तुमच्यामुळे मुंबई बाहेर फेकला गेलाय, त्या मुंबईकराला आम्ही परत या मुंबईमध्ये आणण्याचा प्रयत्न आमचा आहे.
अ, कामावरून अ, म्हणतोय, अ, काम जसं तुम्ही आता वेगवेगळी कामं सांगितली, विकास कामं सांगितली, आज सकाळी आज सकाळीच त्यांनी ट्विट केलं आणि कोस्टल रोडला त्यांनी स्वतः म्हणजे त्यांनी केलं, आम्ही करून दाखवलं असं त्यांनी क्लेम केलेलं आहे.
सांगा ना एक तरी काम त्यांनी
आणि खाऊन दाखव.
श्रेय श्रेयवादाची
त्यांनी करून दाखवलं आणि पैसे खाऊन दाखवले. हां, कोविडमध्ये पैसे खाल्ले, डेड बॉडी बॅगमध्ये खाल्ले, मला बोलायला लावू नका. खिचडीमध्ये पैसे खाल्ले, कोविड सेंटरमध्ये पैसे खाल्ले. अरे काय तुम्ही ते एक कुठंतरी काल मला कोणी सांगितलं की कुठलं नमामी गंगाचं, नमामी गंगेचं जे गाळ काढण्याचं सोळा कोटी रुपये एक किलोमीटर, एक किलोमीटरला, इकडे एकशे साठ कोटी रुपये.
किलोमीटरला एक किलोमीटर.
आणि माझं एवढंच म्हणणं आहे की आता भावनिक तुम्हाला प्रचार दर वेळेला भावनिक प्रचार, मराठी माणूस मुंबई, अरे मुंबई कुणाच्याही सात पिढ्या खाली आल्या, जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी केली जाणार नाही. पण तेच तेच पुन्हा परत बिंबवायचं आणि दिशाभूल करायची. लोक सुज्ञ आहेत, मुंबईकर सुज्ञ आहेत, त्यांना काम पाहिजे, खड्डेमुक्त प्रवास पाहिजे, प्रदूषणमुक्त प्रवास पाहिजे. या ठिकाणी त्यांना एस टी पी पाहिजे, मेट्रो पाहिजे. काय दिलंय तुम्ही? आणि ते तर बोलू आम्ही जाहीरपणे नंतर.
सर
परंतु एकच आहे, ज्या बाळासाहेबांनी, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेबांनी मोदीजींच्या पाठीशी उभे राहिले, मोदीजी प्रधानमंत्री झाले, मोदीजींनी राम मंदिर बांधलं, मोदीजीने तीनशे सत्तर कलम हटवलं आणि बाळासाहेबांचं स्वप्न साकार केलं, त्यांच्यावर चिखलफेक करताय. काय अधिकार आहे तुम्हाला? तुम्ही काय केलं ते तर सांगा. हे फक्त मोठ्या लोकांवर, प्रधानमंत्र्यांवर चिखलफेक केली, त्यांच्यावर आरोप केले की मग या ठिकाणी त्याची दखल तुम्ही घेता, म्हणून हे सगळं वक्तव्य आहे. परंतु जेवढी चिखलफेक प्रधानमंत्री मोदीजींवर हे करतील तेवढी जनता त्यांच्यासोबत
सर,
त्यांना साथ देईल.
विरोधी पक्षाचे नेते आरोप करतात आहे की.
सर, ठाकरे बंधू ठाकरे बंधू दोन्ही एकत्र आल्यामुळे कुठेतरी महायुतीला फटका बसेल असं म्हटलं जात होतं ठाकरे बंधूंकडून. मात्र आता त्यांच्याच जे नगरसेवकांचे उमेदवार होते त्यांनीच अर्ज माघार घेतलेला आहे. कुठेतरी भीतीपोटी हा अर्ज माघारी घेतली आहे आणि त्यामुळेच हे बिनविरोध.
अरे बाबा, लोक मुंबईतले त्यांना विकास पाहिजे. कोण एकत्र येतो, कोण युती करतो, कोणाचं मनोमिलन होतं याच्याशी काही लोकांना देणं घेणं नाही. त्यांची युती झाल्यानंतर देखील शिवसेनेचे अनेक लोक आमच्या शिवसेनेमध्ये आले, खऱ्या शिवसेनेत मनसेचे लोक आले. त्यांना विकास पाहिजे, डेव्हलपमेंट पाहिजे, मुंबईचा विकास पाहिजे, महाराष्ट्राचा विकास पाहिजे आणि तो आम्ही करून दाखवला आहे.